नवरात्रीमध्ये kadkanya सातव्या किंवा आठव्या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केल्या जातात, कारण या दिवसामध्ये देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. kadkanya तयार करण्याची पद्धत पारंपरिक असून त्या खास आकारात जसे की पाने, चांदण्या किंवा हाताच्या ठशाच्या आकारात बनवल्या जातात. कडकण्याचा संबंध देवीच्या पूजेसोबतच वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्याशीही आहे. तर या kadkanya कधी अर्पण कराव्यात? तर नवरात्रीच्या साधारणपणे सातव्या किंवा आठव्या दिवशी कडकण्यांचा नैवेद्य देवीला दिला जातो. काही लोक कडकण्यांचा हार बनवून तो घटाला बांधतात. kadkanya का अर्पण कराव्यात? तर kadkanya देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करण्यामागे धार्मिक कारण आहे. या दिवसामध्ये देवीची पूजा आणि आराधना केली जाते. तसेच देवीने राक्षसांचा वध केल्याचा विजयाचे प्रतीक म्हणून या kadkanya अर्पण केल्या जातात.